नमस्कार, मी शिर्डी इथून पत्रकार सतीश वैजापूरकर बोलतो आहे. टक्के टोनपेमध्ये आपलं स्वागत आहे. राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी फडणवीस उद्या सलग तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेत आहेत. समर्थ रामदासांनी असं म्हणून ठेवलेलं आहे की क्रियेविन वाचाळता व्यर्थ आहे. आज आपण जर दूरदर्शनच्या छोट्या पडद्यावर राजकारणाचं अवलोकन केलं तर वाचाळ वीरांचा राजकारणात सुळसुळाट झालेला आहे. ज्यांचं कुठलं कर्तृत्व नाही, ज्यांच्यात कुठले नेतृत्व गुण नाहीत, अशी मंडळी या दूरदर्शनच्या छोट्या पडद्यावर अखंडपणे प्रवक्ता पदाच्या नावाखाली बडबड करत असतात. समर्थ रामदासांचं जे वचन मी आधी सांगितलं, क्रियेविन वाचाळता व्यर्थ आहे. तुमच्याकडे सांगण्यासारखं काही नसेल किंवा प्रत्यक्षात कृती काही केली नाही तर तुमच्या जी वाचाळता आहे ती व्यर्थ आहे. जसं देवेंद्रजींनी तिसऱ्यांदा ज्यावेळेस ते मुख्यमंत्री होतील त्यावेळेस त्यांनी त्यांच्या पक्षाला महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा शंभरहून एकशे दहाहून एकशे पंधराहून अधिक आमदार त्यांनी स्वतःच्या पक्षाचे निवडून आणले आणि निर्विवादपणे आपलं नेतृत्व सिद्ध केलं आहे. नुसतं नेतृत्व सिद्ध केलं नाही, जे मगाशी मी समर्थ रामदासांचं वचन सांगितलं, क्रियेविन वाचाळता व्यर्थ आहे. जसं त्यांनी पक्षाला घवघवीत यश मिळवून दिलं, नेतृत्व गुण सिद्ध केले, तसं समृद्धी महामार्ग नावाचा देशातला सर्वाधिक मोठा, सर्वाधिक महत्त्वाचा आणि वैशिष्ट्यपूर्ण महामार्ग त्यांनी एक हाती आणि कमीत कमी वेळात पूर्ण करून दाखवला. हा विविध वैशिष्ट्यांनी युक्त असलेला महामार्ग ज्याने मराठवाडा आणि विदर्भ जे मागासलेले दोन प्रदेश आहेत ते थेट देशाची आर्थिक राजधानी असलेला असलेल्या आणि महाराष्ट्राची राजधानी असलेल्या मुंबईशी थेट विदर्भ आणि मराठवाडा जोडण्याची किमया त्यांनी एक हाती करून दाखवली. जसं राजकारणात त्यांना त्यांनी सांगितलं की गेली अडीच वर्षे मी विष पचवत होतो, त्यांच्यावर अत्यंत हीन पातळीवर टीका करण्यात आली, आरोप करण्यात आले, त्यांना सतत त्यांच्या जातीहून छळण्यात आलं. अशा हे सगळं त्यांनी सांगितलं, अडीच वर्षे मी विष पचवत होतो, तरीही त्यांनी मुख्यमंत्री असताना समृद्धी महामार्ग नावाचा देशातला एकमेव वैशिष्ट्यपूर्ण प्रोजेक्ट तयार करून दाखवला. तसं मगाशी मी सांगितल्याप्रमाणे सलग तीन वेळा एकशे दहा एकशे पंधराच्या पुढे भारतीय जनता पक्षाचे आमदार निवडून आणून दाखवले आणि या सगळ्या तोडफोडीच्या काळात, जोडाजोडीच्या काळात तुलनेत कमी संख्याबळ असलेल्या छोट्या प्रादेशिक प प्रादेशिक म्हणवणाऱ्या पक्षांना जास्त महत्त्वाची मंत्रिपदं द्यावी लागली. अशा काळात भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर किंवा भाजपकडून वारंवार निवडून येणाऱ्या आमदारांची एका अर्थाने मुस्काटदाबी झाली, तरीही एकाही आमदाराने ब्र म्हटलं नाही. हा सुद्धा त्यांच्या एक एका अर्थाने नेतृत्व गुणाचीही एका अर्थाने ही कसोटी होती. आता आपल्या नगर जिल्ह्याच्या दृष्टीने जर बघायचं ठरलं तर नगर जिल्ह्याला सुद्धा हा समृद्धी महामार्ग थेट मुंबईशी कनेक्ट असल्यामुळे भविष्यात नव्हे तर आता लवकरच वरदान ठरणार आहे. पण पण या शब्दाखाली अंडरलाईन, या चकचकीत समृद्धी महामार्गाच्या खालून सावळीविहीर ते नगर हा राष्ट्रीय महामार्ग जातो आणि हा राष्ट्रीय महामार्ग गेल्या वीस वर्षापासून या राष्ट्रीय महामार्गाच्या कामावरून सलग सहा ठेकेदार पळून गेले. ठेकेदार पळून लावणारा महामार्ग म्हणून या महामार्गाची अत्यंत चुकीची, वाईट आणि एका अर्थाने शोकांतिका प्रगट करणारी ओळख तयार झाली आहे. वीस वर्षापासून रस्ता खड्ड्यात आहे. जिथे गाव आहे, जिथे शहर आहेत, तिथे या रस्त्याच्या साईड पट्ट्या दुकानांनी, बाजारपेठेंनी व्यापून टाकल्या. जिथे रस्ता मोकळा आहे तेथे साईड पट्ट्यावर काटेरी झुडपांचं जंगल झालं. अर्धवट स्थितीत खोदून बंद पडलेला हा रस्ता आहे. आता या रस्त्याच्या उद्धारासाठी म्हणजे मगाशी मी जे सांगितलं की या रस्त्याला राज्यमार्गाचा दर्जा असताना तीन ठेकेदार पळून गेले, राष्ट्रीय महामार्गाचा दर्जा मिळाला, केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी या रस्त्याचा उद्धार करतील अशी अपेक्षा तयार झाली, पण राष्ट्रीय महामार्गाचा दर्जा मिळाल्यानंतर देखील तीन ठेकेदार पळून गेले. आज धोकेदायक आणि अर्धवट स्थितीत हा रस्ता बंद पडला आहे आणि तो नेमका देशाचं भूषण ठरलेला आणि देवेंद्रजींची कीर्ती वाढवणारा समृद्धी महामार्ग वरून जातो आहे आणि खालून महाराष्ट्राची प्रतिमा खराब करणारा किंवा महाराष्ट्राची प्रतिमा खराब करण्यास कारणीभूत ठरलेला साळवीर ते नगर हा रस्ता जातो आहे. मग आता हा रस्ता महाराष्ट्राची प्रतिमा कशी खराब करतो, तर हा रस्ता उत्तर आणि दक्षिण भारताला जोडणारा प्रमुख रस्ता आहे. या रस्त्यावरून जड वाहतुकीचा या रस्त्याला मोठा ताण आहे. देशाच्या विविध प्रांतातील माल मोटारी या रस्त्यावरून जातात. इथे या खराब रस्त्याहून वाहन चालकांना येणारे अनुभव महाराष्ट्राची प्रतिमा देशात खराब करतात.
विदेशात सुद्धा प्रतिमा खराब होते. याचं कारण याच रस्त्यावरून साईबाबांच्या दर्शनासाठी येणारे देश विदेशातले भाविक प्रवास करतात आणि त्यांची महाराष्ट्राबद्दलची इमेज त्यांच्या मनातली खराब होते. महाराष्ट्राची प्रतिमा बिघडवणारा र- राष्ट्रीय महामार्ग अशी या रस्त्याची नवी आणखीन एक ओळख तयार झाली आहे. आता ही ओळख पुसण्याची संधी आहे, कारण दस्तूर खुद्द केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांनी अकरा तारखेला या रस्त्याच्या उद्धारासाठी पुन्हा एकदा बैठक बोलावली आहे. या रस्त्याच्या कामाची फेरनिविदा निघाली आहे. पंच्याहत्तर किलोमीटरच्या या रस्त्याचं काम सातशे एक कोटी रुपयांची ही निविदा आहे आणि आपल्या दृ- सर्वांच्या दृष्टीने थोडासा दिलासा देणारी, थोडासा या शब्दाखाली अंडरलाईन, थोडासा दिलासा देणारी बातमी अशी की एका नामांकित कंपनीने टेंडर भरलं आहे. जर समजा सगळं काही मनासारखं झालं आणि चांगल्या कंपनीला काम मिळालं तर या रस्त्याचं साळवीर ते नगर या पंच्याहत्तर किलोमीटर अंतराच्या रस्त्याचं कोल्हारच्या पुलासह डांबरीकरण भविष्यात पूर्ण होईल. पण हे पूर्ण होत असताना यात देवेंद्रजींनी आता थोडीशी मध्यस्थी करणं गरजेचं आहे. अकरा तारखेला जी गडकरी साहेबांनी मीटिंग बोलवलेली आहे, या मीटिंगसाठी त्यांनी या रस्त्याच्या कडेला जे महायुतीचे आमदार आहेत, म्हणजे सुदैव बघा एवढं की या रस्त्याच्या कडेला जे आमदार आहेत ते सगळे महायुतीचे आहेत, त्यांना या बैठकीसाठी धाडावं आणि त्यांनी नितीन गडकरींना शब्द द्यावा की नितीनजी, आता वीस वर्ष झाले लोकांनी खूप भोगलं आहे, महाराष्ट्राची प्रतिमा खराब होते आहे, शिर्डीला येणारी गर्दी या रस्त्यामुळे कमी होण्यास हा रस्ता हातभार लावतो आहे, इथल्या अर्थचक्रावर परिणाम झाला आहे, नगर शहराची बाजारपेठ या रस्त्याच्या दुरावस्थेमुळे ओस पडण्याच्या मार्गावर आहे, कारण लोकांनी आता नाशिक बाजारपेठ नाशिकच्या बाजारपेठेत जाणं पसंत केलं आहे, कारण शिर्डी ते नाशिक हा रस्ता चांगला झाला आहे. असे अनेक गुंतागुंती या रस्त्याभोवती गुंफल्या गेल्या आहेत आणि हा रस्ता आपल्या नगर जिल्ह्याच्या विकासाची धमनी आहे, शिर्डीच्या विकासाची धमनी आहे. त्याचबरोबर इथल्या ही जे साखर उद्योग आहे त्याच्यासुद्धा त्याच्यासाठी सुद्धा हा रस्ता सर्वाधिक महत्त्वाचा आहे. तेव्हा सामान्य जनतेने किंवा सामान्य जनतेची अशी अपेक्षा आहे की आता देवेंद्रजींनी सुद्धा या रस्त्याच्या कामात सहभाग घ्यावा आणि इथल्या सगळ्या नव्या लोकप्रतिनिधींना थेट अकरा तारखेला नितीनजींकडे धाडावं आणि शक्य झालं तर देवेंद्रजींनी नितीनजींशी संपर्क करून या रस्त्याचा कायमची याला जे साडेसाती लागली आहे वीस वर्षापासून ती दूर करावी. तसं झालं तर देवेंद्रजींच्या आणि नितीनजींच्या कीर्तीच्या मुकुटात आणखीन एक तुरा खोवला जाईल. आता आपल्या सर्वांची अपेक्षा एकच आहे की अकरा तारखेच्या नितीनजींच्या बैठकीत चांगलं काहीतरी व्हावं आणि या रस्त्यामुळे आपली जी छळवणूक होते आहे वीस वर्षापासून या छळवणुकीतून सुटका व्हावी. आज देवेंद्रजींचा उद्या मुख्यमंत्री म्हणून त्यांची आज मुख्यमंत्रीपदी किंवा गटनेतापदी किंवा तिसऱ्यांदा सलग मुख्यमंत्रीपदी निवड होते आहे, उद्या ते मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहे. या अतिशय आनंदी आणि उत्साही वातावरणात आता देवेंद्रजींनी नगर जिल्ह्याला एक अनोखी भेट द्यावी आणि या रस्त्याची म्हणजे नगर साळवीर ते नगर या रस्त्याची साडेसाती कायम दूर करावी अशी नगर जिल्ह्यातल्या सर्वसामान्य जनतेची अपेक्षा आहे. मी नगर साळवीर ते नगर या रस्त्याच्या दुरावस्थेचं आणि नितीनजींनी घेतलेल्या पुढाकाराचं जे विश्लेषण केलं, जी माहिती दिली, जी सामान्य जनतेच्या वतीने अपेक्षा व्यक्त केली ती आपणास आवडली असेल तर माझं Takke Tonpe हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.